महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कुमार दीपक पुराणिक माझे नाव. अ, गुरुप्रसाद मल्टी सर्व्हिस म्हणजे गुरु आउटडोर्स ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंगचा हा व्यवसाय आम्ही हा पूर्ण भारतभर चालवतो. यामध्ये जे काय ॲग्रो सेक्टर्स असतात, सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझर, गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कंपन्या यांचा मार्केटिंगचा हा बिझनेस आम्ही रन करतो. त्यांच्या थ्रू आम्ही हे लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करत असतो. आत्तापर्यंत आम्ही महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळा, त्यानंतर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश इतक्या स्टेटमध्ये सध्या आमचे ऑफिसेस आहेत व तिथे आम्ही प्रॉपर सर्वांचे बिझनेस रन करत आहे.
सर, आजचा काय कार्यक्रम आहे? उद्घाटन वगैरे काय?
आज आम्ही कॉर्पोरेट ऑफिस बनवलं आहे, जे की जितके पण आमचे बाहेरचे ऑफिसेस आहेत त्याचे एक कॉर्पोरेट ऑफिस इथे संभाजीनगरला पहिलं प्राधान्य दिलं आम्ही आणि इथून ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंगचा व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने व सुव्यवस्थित व्हावा याचं एक आम्ही एक अ, सुसज्ज ऑफिस बनवलेलं आहे. त्याचा आज साहेबांच्या हस्ते उद्घाटन ठेवण्यात आले.
अजून तुमच्या ऑफिसचं काय वैशिष्ट्य आहे वेगळं पण?
वेगळे पण आमच्या वैशिष्ट्य असं आहे की आज ॲडव्हर्टायझिंगमध्ये लोक सिटीमध्ये काम करतात, की कोणतेही तुम्ही बघितलं की होर्डिंगसाठी काम करतात किंवा पोलवरचे कामं करतात. आज आम्ही गावागावात पोहोचलेलो आहे. आम्ही गावागावामध्ये कंपन्यांची मार्केटिंग करतो, गावागावामध्ये प्रोडक्ट पोहोचवतो लोकांना हवे तसे प्रोडक्ट. जसे ॲग्रो सेक्टरमध्ये बरेच पेस्टिसाईड कंपन्या आम्ही ह्या गावापर्यंत पोहोचवलेल्या आहे, तळागाळात पोहोचवतो. त्यानंतर तसेच गव्हर्नमेंटच्या काही योजना हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
उदाहरणार्थ कोणत्या कोणत्या कंपनी?
जसे कंपन्या म्हणलं तर यारा फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेड, महादन, त्यानंतर crystal crop protection limited, Dhanuka agritech limited ह्या पेस्टिसाईड फर्टिलायझर कंपन्या, कोठारी पाईप्स, जे की कोणत्या बेस्ट क्वालिटीचे पाईप्स आहे किंवा कोणता बेस्ट क्वालिटी तुम्ही फर्टिलायझर यूज करू शकता, ज्याच्याने शेती अ, अग्रगण्य होईल, चांगली अ, निर्माण होईल शेती, याचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
अशा किती कंपन्या तुमच्याशी अप्रोच आहेत?
आत्तापर्यंत आम्ही पंचेचाळीस ते पन्नास कंपन्यांसोबत काम करतो आहे. त्यात काही नॅशनल आणि इंटरनॅशनल कंपन्या आहे आणि त्यामध्ये आज आम्ही फक्त महाराष्ट्र नव्हे तर अर्धा इंडिया, अर्धा भारत आम्ही कव्हर केलेला आहे, जे की आम्ही प्रत्येक अ, भारत अर्ध्या भारताच्या गावांपर्यंत पोहोचलो आहे.
किती लोकांपर्यंत आतापर्यंत पोहोचले तुम्ही?
आत्तापर्यंत काही करोडो लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. बऱ्याच लोकांपर्यंत बऱ्याच कंपन्यांची माहिती पुरवली, चांगले प्रोडक्ट देण्याची माहिती पुरवली, सेफ्टी अवेअरनेस पोहोचवले, जे की अ, जे गव्हर्नमेंटचं सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम आहे तो पोहोचवला की पेस्टिसाईडने हानिकारक काय होतं, पेस्टिसाईड मारताना कशा पद्धतीने मारलं पाहिजे, काय पीपी किट वापरली पाहिजे, याची माहितीसुद्धा आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवली आहे.
माझं नाव क्षितिजा कुमार पुराणिक. मी बीफिल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची फाउंडर आहे.
आणि ही कंपनी कॉस्मॅटिकमध्ये डील करत आहे. कॉस्मॅटिक प्रॉडक्ट असे प्रॉडक्ट जे हार्मफुल नाही आहेत, केमिकल बेसमध्ये आम्ही बनवत नाही, तर अशा प्रॉडक्ट्समध्ये आम्ही सध्या आता डील करतो आहे. आणि येत्या ह्या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये ही कंपनी आम्हाला संपूर्ण भारतामध्ये एक्सपांड करण्याचा आता ह्या वर्षीचा हा प्लॅन आहे. म्हणजे इथून आम्ही सुरुवात करत आहोत दोन हजार पंचवीसपासून.
अजून तुमच्या शाखा वगैरे काय आहेत का? का पुढे भविष्यात शाखा वगैरे काढणार आहात?
नाही, आता सध्याला कुठल्या शाखा नाही आहेत, पण भविष्यामध्ये नक्कीच शाखा होणार. सध्याला महाराष्ट्रामध्ये स पूर्ण महाराष्ट्रामध्ये बिफिल्सचे प्रॉडक्ट सेल होत आहे. त्यामध्ये क्रीम्स आहेत, त्यानंतर कॉस्मेटिकचे अनेक प्रॉडक्ट आहेत, सोप्स आहेत, ऑइल्स आहेत. आम्ही त्या गोष्टींवर सर्वात जास्त प्राधान्य देतो, जे की छोटे छोटे डेली प्रॉब्लेम्स असतात, स्किन संदर्भात असेल, केस गळती असेल, अशा ज्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्स आहेत, पण लेडीज असेल किंवा सामान्य माणूस या प्रॉब्लेमशी सर्वात जास्त त्रासलेला असतो. त्या आणि या संदर्भामध्ये या प्रॉडक्ट्सचे जास्त करून केमिकल असलेले प्रॉडक्ट मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत, की जे वापरल्याने थोडा वेळ तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो, नंतर पुन्हा त्रास जास्त त्याचा वाढतो. त्या संदर्भात आम्ही यावरती आता सध्या रिसर्च करतोय की किती हर्बल प्रॉडक्ट्सने आपल्याला त्यामध्ये प्रगती करता येईल या क्षेत्रामध्ये.
त्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट वगैरे असं काही?
नाही, साईड इफेक्ट काहीच नाही आहेत, सगळे हर्बल हर्बल आहेत प्रॉडक्ट्स.
विशेष गुण काय आहे आपल्या प्रोडक्टचे? त्याच्यामुळे काय फायदा होतो?
ओके. विशेष गुण असा आहे की आता सध्या ज्या क्रीम्स आपण वापरत आहोत, तर येणारं जे पिगमेंटेशन आहे किंवा डाग आहे चेहऱ्यावर, बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचे डाग असतात, जसं की काही जळाल्याचा डाग असेल किंवा काही पिंपल्सचे डाग असेल, तर अशा डाग जा जायला हवे लवकरात लवकर. या डागसाठी आपण क्रीम बनवलेली आहे, सध्या ती मार्केटमध्ये आहे विफिल या नावाने. आणि या संदर्भात अजून अनेक असे प्रॉडक्ट आहेत जे सध्या अंडर प्रोसेस आहेत, त्यांची टेस्टिंग सुरू आहे. जशी त्याची टेस्टिंग पूर्ण होणार, ते पण मार्केटमध्ये यावर्षी येत्या एक दोन महिन्यामध्ये लॉन्च होणार आहेत.
तुमच्याशी किती कस्टमर वगैरे असतील त्याचा उपयोग घेतात त्याचा?
ओके. कस्टमर जवळपास एक लाखाच्या जवळपास आहे सध्याच्या ह्याला, आणि महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या प्रॉडक्ट्सचा आता विक्री सुरू आहे, पोहोचवलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
मार्केटिंगसाठी विशेष काही करताय आपण?
नाही, सध्या मार्केटिंगसाठी काहीच नाही आहे. जे काही ग्रोथ झालेली आहे, एक लाख लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, सगळं माउथ पब्लिसिटीने झालेलं आहे. प्रॉडक्ट इतकं चांगलं आहे की आम्हाला कुठलीही मार्केटिंगची आत्तापर्यंत गरज नाही पडली. दोन तीन महिन्यामध्ये एक लाख लोकांपर्यंत पोहोचलं आहे फक्त प्रॉडक्टच्या रिझल्टमुळे. रिझल्ट इतका छान आहे की ते एकमेकांना सजेस्ट करतात की तुम्ही हे वापरा असं म्हणून.